नमस्कार मंडळी, cook with meena आपले स्वागत आहे आणि मी बनवणार आहे उरलेल्या चपातीपासून नाश्ता. चला तर आपण ह्याची रेसिपी बघूया. ह्यासाठी मी घेतलेली आहे चपाती. तर चपाती जी आहे ही अशी पूर्ण मी फोल्ड मारलेली आहे. हे बघा, या पद्धतीनं हे आपण अशी कट करून घेऊया. हे घडी बनवता येईल तितकी घडी बनवून घ्यायची आणि अशी कट करून घ्यायची. तर तुम्ही याला फोडणीची पोळी देखील म्हणू शकता. उरलेले देखील मी ह्याच पद्धतीने चिरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी उरलेली देखील चपाती अशीच कट करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल घालूया. तर आपल्याला 5 चमचे तेल लागणार आहे. 1 2 3 4 हे 5. तर तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी 5 चमचे तेल घातलेलं आहे. सपाट चमचा मोहरी घ्यायची आहे, ही घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचे. ह्यासाठी मी घेतलेले आहे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर आवडीप्रमाणे घेतले, 1 टोमॅटो चिरून घेतले आणि सोबत मी कढीपत्ता देखील घेतलेला आहे. तर कांदा यामध्ये घालूया, कढीपत्ता घालूया, टोमॅटो घालूया, हा देखील भाजून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा चमचापेक्षा कमी असं मीठ घ्यायचं आहे, तर मीठ घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचापेक्षा कमी अशी हळद घालूया.
हे देखील छान भाजून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, ही घालूया 1.5 चमचा, ही एक आणि ही अर्धी. ही छान भाजून घेऊया. आता यामध्ये आपण हे बघा चपातीचे तुकडे यामध्ये घालूया. हे व्यवस्थित भाजून घेऊया. कोथिंबीर घालूया. ते व्यवस्थित मिक्स करूया. गॅस हा बारीक ठेवायचा. याच्यावर झाकण लावून घेऊया. झाला बघा. तर हे 5 मिनिटं आपल्याला अशीच वाफ येऊ द्यायची आहे. तर 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत आणि झाकण उघडूया. हे बघा फोडणीची पोळी ही तयार आहे. गॅस बंद करूया. हवी असल्यास कोथिंबीर यामध्ये घालायची. आणि तुम्ही बघू शकता अगदी झटपट हा नाश्ता तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. बघू शकता छान अशी फोडणीची पोळी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.